योगेश टिळेकर. हां,
धन्यवाद सभापती महोदया. रामटेकडी हडपसर पुणे येथील सर्वे नंबर 110 हिस्सा क्रमांक 2/3 व 9 क येथील झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या अनेक
ओळखत नाहीये बहुतेक. अरे आता नाव घेतलं, तुमचा उल्लेख केला. औचित्य औचित्य. अच्छा, हेच होतं. बरं बरं, ठीक.
नियमावलीची व शासन निर्णयाची पायमल्ली करीत अनेक वर्षे झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प जाणीवपूर्वक मागील 9 वर्षापासून रखडलेला असणे, सदर इमारतीमध्ये मूलभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणामध्ये अभाव देखील आहे. विकासकाने झोपडपट्टी धारकांची संमतीपत्र न घेता हिस्सा नंबर 110 हिस्सा क्रमांक 2 व 3 हा दाखला बेकायदेशीररित्या प्रस्ताव तात्काळ रद्द करून नवीन कोणत्याही कार्यकुशल विकासकामार्फत सदर प्रकल्प पूर्ण करून झोपडपट्टी धारकांचे तातडीने पुनर्वसन करण्याची आवश्यकता असल्याने शासनाने याच्यावरती तातडीने कारवाई करून या झोपडपट्टी धारकांना न्याय द्यावा ही विनंती.
येस. बाकीच्यांकडून अशी नावं ओळीने टाईप म्हणजे आपल्याला पण थोडं बरं पडतं. सगळे भाजपचे 17 बोलायचं.